त्याबद्दल मी माझ्या ओविकार मंडळाच्या वतीने आभारी आहे. धन्यवाद. सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, सुंबरान मांडल. सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला. सुरवंतीच्या बाळाला साऱ्या विघ्न काळाला, अगणीच्या लोळाला तांब्या जाळ या देवाला. संगाताच्या जोडी लावत शिवपारायावतीला, विघ्नहरत्या देवाला गणपती रायाला. कोई कहता है, कोई छुपाता है, कोई कहता है, कोई छुपाता है, जब कोई वाल रहता है, हर किसी को ये दिल में एक लड़की का ख्याल आता है. उभा राहिल्या जाग्याला आणि वंदितो मी कुणाला, वाशी माझ्या गावाचा रानग्याच्या कुळीचा, हे गुरु माझ्या संघाचा आणि नाना शाहीर नावाचा. आणि उभा राहिल्या जाग्याला आणि बिसूर या गावाला, हे मैदानाच्या जाग्याला आणि वंदितो मी कुणाला, पण स्त्रियाला उन्हाताला, स्त्रियाला उन्हाताला, हे तीन मूर्ती दत्ताला, तीन मूर्ती दत्ताला, हे राम माझ्या सीतेला, राम माझ्या सीतेला, अंजनीच्या सुताला, बाळ ब्रह्मचारीला, हे गुरु माझ्या स्वामीला आणि माता अंबाबाईला, आणि ज्योती केदार लिंगाला, त्या गुल्लाला त्या धन्याला, गुरु चरण वंदाला मी जातो माझ्या मार्गाला, वविगा सुटल्या जाग्याला आणि राजा याच्या वाड्याला. चौघ जण दासुद, या चौघ जण दासुद, निघून बघाल्यात, या निघून बघाल्यात. हे दुराईत राजाला, या दुराईत राजाला, दाम मुजरा केला या गा, दाम मुजरा केला या. रामा रक्तात हत्यारा रंगिवली, चौघ जण दासूद राजाच्या वाड्याला निघून यायला
तर वाड्यामध्ये आलं बाबा तासायला राजाला त्या मुजरा त्याने ब्रेका करायला,
आणि रक्तात रंगिवलेली हत्यार, कपाळा लावलेले टिळ असणार तुमचं काम आम्ही केलंय त्यावेळेला.
म्हणून आलं होतं त्यातून राजाला ब्रेका बोलायला.
आनंद झाला राजा दुराईताला, ठरल्याप्रमाणे या चौघा दासुदाला
तर जरा बसून गाण्याच्या संदाला लावता राजा ब्रेका द्यायला.
जन्मभर बसून खावाव्या अशा सनदा दिल्या. पण पाठीमागे वनात रामा काय घडलं त्यावेळेला?
तर पाठीमागल्या ब्रेकाचा बाजूला त्या तिघ्या वनाच्या ब्रेका ठायाला
वटलेल्या ढाप्याला पाळणा बांधला, पाळण्यामध्ये बाळ आहे, बाळ लागलाय कोया कोया कराय त्या टायमाला.
आणि एवढ्याच ब्रेका ठाव दिला.
एवढ्या भार या वेळाला, एवढ्या भार या टायमाला, शंकर त्या पार्वतीवर विमानात या बसून महादेव खंडालावर बघा मधल्या ताळाला निघून त्या आल्यात सातव्या बघा या वनाला. एवढ्या बार वेळ लाव पार्वती देवी लाव रडत्याल्या त्या बाळाचा. असा देवाधिपती कशी हरणी त्याची मती, एक इच्छा मनात होती कधी होईनार दांगीन त्या खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. हा अरे जरी जोडारामा विमानात बसला खल मानव खंडाला सातव्या वनाला यायला.
आणि लालू विमानामध्ये वाटचाल बाबा आता करायला, पण या हट्टी घ्या वनाच्या ठायाला पाण्यामधला पाळणा लावता कोया कोया ब्रेका आता करायला.
आणि तोच रडत्या बाळाचा पार्वतीच्या कानावरती सुकूळ गेला. पार्वती बोलती भोळ्या देवाला, देवा या वनाच्या खायाला
तरी हट्टी घ्या बाबा आता वनाला पाळा तर त्याला आवाज कुठेतरी लागलाय कानावरती आता यायला.
हा पार्वती याड लागलं तुला, खूळ लागलं तुला, काहीतरी लावलावचित असेल, भूतक्यात असेल, त्या वनात बाळ कुठला त्या वेळेला.
तरी काव म्हणलं तरी कावळा नाही, चिव म्हणलं तरी चिमणी नाही या वनाच्या ब्रेका आता ठायाला.
पण हाटवादी पार्वती हात नव्हता सोडायला, त्यामुळं भोळ्या देवाला
तर पार्वतीचा बोला इकडे भाग बाबा आता पडायला.
विमान खाली उतरलं आणि खरोखर त्या सातव्या वनात रडत्या बाळाच्या आवाजाच्या सुमारात त्या वेळेला
तर वाट आली होती बाबा आता चालायला निघून आले हट्टीच्या वनाला सातव्या वनात आले आता जायला.
जीवराच्या झाडाला आणि वटलेल्या ढाप्याला बांधलेला पाळणा पाहिला त्या टायमाला.
आणि पाना पार्वतीने ब्रेका आता बघायला आणि भोळ्या देवाला लाली होती इडी पार्वती ब्रेका आता बोलायला.
पाळण्यातला रडत्याला बाळ आवाज ऐकला. भोळा देव पार्वती लागली विचार करायला, ह्या बाळाची आपण काहीतरी सोय पाहिजे लावायला.
तिरे कोणी रे बाबा या वनाच्या टायाला पाळा बांधा तुला काहीतरी बाळाची सोय पाहिजे आपण आता लावायला.
न भोळ्या गा माझ्या देवान, भोळ्या माझ्या देवान, न पाळण्याच्या वरल्या बाजूला मावयाच माहू.
महू बघा लावल, महू बघा लावल, हिरव्याव बघा पकाचा, लाल बघा चुचीचा. अन किनव्याय बघा राघू बोलावून घेतला, जर बाळ लागला रडायला, भूक लागल बाळाला. असणाऱ्या भोळ्या देवानं मावचं मऊ त्या वेळेला
तर बाबारी पाळण्याच्या वरल्या बाजूला आता लावायला आणि उड्याच पाठीमाल्या आता बाजूला
लाल चोचीचा हिरव्या पटाचा किरव्या राघू बोलवून घेतला. राघूला काम सांगितलं, भूक लागेल बाळाला, बाळ लागेल रडायला.
तर ज्यावेळी बाळ रडणार त्यावेळी बाबा मावाच्या पोळीवर टोच मारायची आणि बाळाच्या मुखामध्ये मन पाहिजे तू ब्रेका आता पाडायला.
हे काम दिलं त्या राघूला. नंतर भोळ्या देवानं मात्र त्या टायमाला
येड्या पार्वतीला बाबरीला लावता आता बोलायला.
न बोलावून घेतल घेतल या कुंडाला, बोलावून घेतल घेतल या कुंडाला. पाच पड्या भुजंग, पाच पड्या भुजंग, दिवस खालती असल्यावर बाळाच्या गा तोंडावर. पुन्हा बघाया पडलाव, ऊन बाळाला लागल, सूर्याकड पाट करून बाळावर सावली घरावर. मेरा चैन चुराएगा, मेरी नींद चुराएगा, न लश्कारा लश्कारा मेरे गलियों का लश्कारा. जर बाळाला ऊन लागायला लागलं तर बोलवून घेतला भुजंगाला, पाच पुड्या भुजंगाला देव ताकीद लागला करायला.
तरी लागला होता बाबा रे आता बोलायला. बाबा रे दिवस जर काल ते आला तर फणा तिकडे धरायचा, बाळाच्या मुखावर सावली पाहिजे आता पाडायला.
दिवस जर दुपारला आला तर मुखावरती फणा धरायचा, पण बाळाला ऊन लागू द्यायचं नाही असं काम दिलं त्या भुजंगाला त्यावेळेला.
तरी या भुजंगाला सगळी ताकीद आता करायला आणि भोळा देऊ लागला होता प्रेत आता बोलायला.
या भोळ्या देवानं दोन सुई बाळाच्या केल्या, तिसरी सोय राहिली म्हणून भोळ्या देवानं त्यावेळेला
तर लाला होता बाबऱ्या काही कोणाला ब्रेका आता मारायला.
हातावर मारली कुणाला, हाळी मारली कुणाला, हरिचंद्र वाऱ्याला, हरिचंद्र वाऱ्याला, बोला याला याला गेला, सांगा याला लागला. बोला याला याला गेला, सांगा याला याला गेला, बाळ लागला रडायला, ताना लागला रडायला. रडत्याल्या या बाळाला, रडत्याल्या या बाळाला, वारा बघाया वाहून झोका पाहिजे टाकायला. हा जीव जर लागे तुझ्यावरी मग काहीच सुचना, नुसत्या करतोय खाना खुणा, मुलगी मामाची पटना, रोज रोज मिस कॉल पुन्हा पुन्हा, मुलगी मामाची पटना. देवानं अशी सोय लावली. हरिश्चंद्र वाऱ्याला बोलवून घेतला आणि देव लागला बोलायला.
तरी लाला होता बाबरे या वाऱ्याला देऊ शकते ताकीद ब्रेका आता करायला.
बाळ लागलं रडायला, त्यावेळी वारा वाहून रडत्याल्या बाळाच्या पाळणे आला.
तरी झोका पाहिजे बाबा रे आता द्यायला रे त्याला बाळ पाहिजे ब्रेका आता थांबवायला.
माझं बोलणं खरं का खोट ठरतय रे, काही करावं दादा टकूर फिरतय रे.
पुढाऱ्याचं या पुढारपण नुसतं वायदनी आश्वासन.
कसं आहे माहित आहे का?
हा
सांगली जिल्हा असो किंवा कोल्हापूर जिल्हा असो, गावचा पुढारी झालं म्हणजे नुसतं वायदेने आश्वासन देत पुढे पुढे जायचं.
बर, हे रस्ता कशावर?
झालाच कागदाव,
पण कुठल्याही गावात जावा, कमानीतनं आत गाडी गेली की पहिली गाडी खड्ड्यात.
मग रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता हेही कळत नाही.
पण ह्या कामाच्या नावाखाली आपली झोळी भरतई रे, काय करावं दादा टकूर फिरतई रे. आव गाव गावाला उरुस जत्रा, वर्गणीला पुढ पुढारी सतरा.
कसं आहे माहित आहे का?
हा
गावचा उरूस आला म्हणजे की पावती हातात घ्यायचं, चार संगतीला घ्यायची, उरूस आलाय वर्गणी आणा, उरूस आलाय वर्गणी आणा.
बर, 100 द्यायची ताकद नसली तरी दांडगे 500 जमा.
आणि वर्गणी एकदा जमा झाली,
मग अहो पंचाने लावलाय पैशाला कातरा आणि तमाशाला पुढं म्हातारा बोतरा.
अरे बाबा बोत्रा म्हातारा तमाशात मावशी करायला लागतो.
तमाशा पुरतच नाही बरं का, पुरुष माई म्हणल्यानंतर पै पाहुणं जेवायला बोलवतात.
हा होय,
आपला तर वय झालंय, पोरं बाळ जाऊन द्यात, आपण कशाला?
काठी हातात घेणार आणि काठी टेकत जेवायला जाणार.
म्हातार काय घरात बसणार नाही. म्हातार
पुढल्या कडेला
जेवायला जाऊन बसले, एखाद्याने विचारलं, मामा चावतंय का?
खातोय जरा गोळून गोळून, मग वाट रांधून वाढ,
अरे म्हातार काय
घरात बसणार नाही.
बरोबर आहे का मामा?
चावते म्हणाल.
कारण तो घरी बी बसला आणि मागे बी जाईना, गर्दीमध्ये घुसतोय रे. काय करावं दादा टकूर फिरतय रे. अहो गाव गावाला डॉक्टर नाही, पण रोगाची पारख एकाला नाही.
कसं आहे माहित आहे का?
हा,
MBBS झालं म्हणजे की खेडेगावात यायचं, बोर्ड लावायचा, दवाखाना सुरू आहे, दवाखाना सुरू आहे.
पण रोगी तक्रार काय घेऊन आले नाही, ह्या बाजारानं त्याला औषध काय दिलंय बघा. MBBS doctor आहे, कायच आहे का?
हा
अहो रोग्याची तक्रार डोळ्याची आहे, पण त्याला जुलाबाचं औषध देई डॉक्टर.
बघा, MBBS doctor किती हुशार आहे. रोगी आले आपले डोळे दाखवाय आणि या डॉक्टरने त्याला जुलाबाचं औषध दिलंय.
ते काय दुसऱ्या दिवशी झाडभर तांब्याखाली ठेवीत नाही.
आणि हे घरातल्या लोकांना काय माहित नसतंय, काल माणूस आमचा खडखडीत होता आणि आज सारखा पळा लागलाय.
मसोबा लागला एक कोणाचा कोंबडा कापाय पाहिजे म्हणतो, पण एवढं करून
बिला डॉक्टर 10 रुपये कमी घेतोय का बघा.
जमणार नाही. बिला पायी डॉक्टर कसं रुसतय रे, काय करावं दादा टकूर फिरतय रे.
रामा, अशी सर्व देवानं बाळाची सोय केली आणि भरजरी जोडा विमानात बसून त्या वेळेला
आणि लाला होता बाबरे, बेवला होता बाबरे, विचार मनाचा आता करायला.
निघून गेला कैलास गादीला. एवढ्यात या चिंचणी सूरनगराला.
तर लाल बाबारे मंडलगिरी गावाला का माई आणि बहिणी एक लाली होती बाबारे, दोघी बहिणी ब्रेका तारा यायला.
दोघी बहिणी आनंदानं लागल्या राहायला, आका मायवान राहत्या वाड्याला.
एक आपल्या राजहंसा मांजर ब्रेका पाळल्या ब्रेका तासाईला.
राजहंशा मांजर असं त्या आकाचा जीव मांजरावर आणि मांजराचा जीव आका मायवावर. जर आका मायवा बसली जेवायला
तर मांजरा कमाईच्या पुण्यामध्ये जाणार, चार घास खाणार, असा रोजचा रोज नित्यक्रम चालू ब्रेका तासाईला.
असा नित्यक्रम चालला. पण कुण्या एका दिवसाला मात्र त्या टायमाला
आका मायवाला विचार मनाचा केला ब्रेका तासाईला.
घर वाड्या लागा, घर वाड्या लागा, पाट लावली डेऱ्या लागा, पाट लावली डेऱ्या लागा. डेरा तिला बघा, डेरा तिला बघा, रीता वाट लागा, वाट लागा, पाणी पाहिजे आणायला गा. मुरडावळी बघा, मुरडावळी बघा, घेतली घागर गा, घागर गा, चित्रावळी या चुंबळ गा. कळले काही तुला, कळले काही मला, लाल आला तुरा गुलमोहरा, हाच प्रीतीचा पहिला इशारा. एक दिवस आका मायवाना रामा पाट लावली डेऱ्याला आणि आका मायवाला डेरा रिता लागला वाटायला.
तर बाईने विचार मनाचा केला बाबा रे, आता जायला आपल्या घरामध्ये पाणी पाहिजे आपल्याला ब्रेका आणायला.
मुरडावळी, घागर, चित्रावळी, चुंबळ शिरा मात्याला तिनं लावल्या. काही खेळ घडण्या सासू घरच्या सुना माया घरच्या लेकी त्या वेळेला.
तर संगतीला कमाईवाला बाबा रे आता घ्यायला पाण्याच्या हेलाची वाट लागल्या होत्या बाया ब्रेका आता चालायला.
निघून चालल्या पाण्याच्या हेलाला, सगळ्या जणी मिळून जात्यात, वेशीच्या तोंडाला आल्या, पण हे राजहंस मांजर त्या टायमाला
तर आका मायवाच्या मागून मागून वाट आलं होतं बाबा रे आता चालायला.
आता माझ्या या बघा माईन आता माझ्या या बघा माईनं, माग वळून बघा पाहिलं, माग वळून बघा पाहिलं. राजा हौशाया बघा मांजर, राजा हौशाया बघा मांजर. मागून त्या बघा येत्याल, नेत्रान या बघा पाहिलं. कुणी येऊन फुंकर घालात, कुणी येऊन फुंकर घालात, माझ्या डोळ्यात कचरा गेला, माझ्या डोळ्यात कचरा गेला. आता माईवानं माघारी वळून पाहिलं तर राजहंसा मांजर त्यावेळेला.
कमाईवाला होतं बाबरे आपल्या मागून येत्याला ब्रेका दिसायला.
आम्ही तरी चाललोय पाण्याच्या हेलाला, आपल्या मागून मांजराचं काय काम? शालूचा पदर तिने हातामध्ये धरायला.
आणि पाठी बघून येत्याला मांजराला कमाईवाला आली होती माघारी ब्रेका घालवायला.
माघारी मांजर हुसकलून घालवलं, पुढच्या वडीनं पाण्याला गेल्या. माघारी आलेलं मांजर रमा आपल्या घरवाड्यातनं जाता त्यावेळेला.
तर मांजर आलं होतं माघारी वाटचाल आता करायला आणि शेजारच्या घरवाड्यामध्ये गेलं ब्रेका तासायला.
शेजारच्या बाईनं दह्या दुधाची रांजण तावत निवत लावलेली त्या मांजरानं त्यावेळेला.
तर घरवाड्यामध्ये ब्रेका आता जायला सर्व सारी ती नासा त्याने ब्रेका आता करायला.
नासा धूच लागल्या करायला, दूध लागले प्यायला, दही लागले लवटायला शेजारच्या बाईनं त्यावेळेला.
तर नेत्राने ब्रेका आता पाहायला राग आला होता शेजारच्या ब्रेका आता बाईला.
नेत्रानं पाहिलं राग तिला आला, हो हरी बघावळीला या आळी गावळीला, हो हरी बघावळीला या आळी गावळीला. निघून आलिया मांजराच्या पायात, हो वाईट या वंगाळ गा आचाळ वचाळ, हो वाईट या वंगाळ गा आचाळ वचाळ. शिव्याव देईत एवढं कुणी ऐकलं? हो घर बघ वाड्याला गा एकवा बहिणीन, हो घर बघ वाड्याला गा एकवा बहिणीन. सजनी ग भुललो मी कुणी जादू केली, हो बघून तुला जीव माझा होई वर खाली, हो बघून तुला जीव माझा होई वर खाली. रामा, असणाऱ्या मांजरानं नासाधूस केलेली शेजारच्या बाईनं पाहिली आणि रागा रागानं लाल झाली.
तीर रागाच्या भरात बाई निघून आली बाबरे गल्ली ब्रेका ठावळीला.
आचाळ वचाळ वाईट वंगाळ शिव्या लागली द्यायला. कुणा रांडचं मांजर, कुणा सवतीचं मांजर, ह्या वाईट वंगाळ शिव्या त्या.